काल विरोधी पक्षांनी सरकारच्या वतीनं आली चहा मानावर बहिष्कार घातलेला होता आणि याला कारणही अनेक आहेत आणि या सगळ्या कारणांचा आवाज गेला या सगळ्या हॅलो हॅलो या सगळ्या कारणांमुळे पत्रकारांशी बोलण्यासाठी कारण हे सरकार येऊन दोन वर्ष होत असताना हे सरकार कशा पद्धतीने राज्याच्या विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधात कष्टकऱ्यांच्या विरोधात जीवबजनाच्या विरोधात आहे भ्रष्टाचारी टक्केवाड्यांचं हे सरकार आहे मग त्या विषयात या निवेशनात महाविकास आघाडी असेल शिवसेना असेल कशा पद्धतीनं भूमिका मांडणार आणि शेतकऱ्यांची आणि ओव्हरऑल महाराष्ट्राची सद्यस्थितीवर आपल्याशी संवाद साधण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब आज शिवालयात आलेले सोबतच शिवसेना नेते विधानसभेचे सदस्य मान्य आदित्यजी ठाकरे साहेब सुल प्रभू अजयजी चौधरी सचिन भाऊ सर्व आमदार मंडळीत आहेत नितीजी आहेत उदयजी आहेत कैलाजी आहेत लटकेताई आहेत ठाकरेताई आहेत मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि माननीय उद्योगी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधतो या सरकारचं निरोप घेण्याचं अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र या सरकारला बाय बाय सरकार म्हणते खोके सरकारला बाय बाय म्हणते साहजिकच आहे की ह्या निरोपाच्या अधिवेशनात सरकारकडनं काही घोषणा होण्याची शक्यता आहे उद्याच कदाचित त्याबद्दल काही घोषणा होतील साधारणतः प्रथा अशी असते की दरवर्षी केंद्रात आणि प्रत्येक राज्यात अर्थसंकल्प मांडला जातो सादर केला जातो आणि त्या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने ज्या योजना अथवा घोषणा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या असतात त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केली जाते अर्थसंकल्प एका बाजूला जो काही गोष्टांचा पाऊस पडेल हा गाजर संकल्प असणार आहे कारण निधी खर्चच होणार नाही घोषणा आजपर्यंत खूप झाल्या घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ हे यापूर्वीसुद्धा मी म्हटलेलं आहे मात्र जर या सरकारला जरा जरी संवेदना असतील तर त्या घोषणा आपण आत्तापर्यंत गेल्या दोन वर्षात जेवढ्या केल्या त्याची पूर्तता किती झाली एवढं जरी त्यांनी खरेपणाने उद्या नीट सांगितलं तर मी म्हणेन खूप झालं हे सरकार याला आता काय सरकार म्हणायचं कारण खोके सरकार तर म्हणतातच महायुती सरकार म्हणतात पण एकूणच जर बघितलं तर केंद्र आणि राज्य हे त्यांच्याच भाषेत डबल इंजिन सरकार आपण किंवा ते म्हणत असतील तर ही दोन्ही सरकार महागळती सरकार आहेत हे लिकेज सरकार आहे कारण राम मंदिराच्या सुद्धा लिकेज झालेलं आहे पेपर फुटी झालेली आहे म्हणजे पेपरसुद्धा लीक होत आहेत मंदिरसुद्धा लीक होते आणि ह्यांना लज्जा शरम काही नाही आहे आम्ही काही प्रश्न विचारले किंवा विषय त्यांच्यासमोर मांडले तर ते उलट्या आमच्यावरती आरोप करतात ठीक आहे त्याच्यावरती या संपूर्ण अधिवेशन काळामध्ये आमच्याकडनं काही प्रश्न उपस्थित केले जातीलच जीवाभावाचे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेचे उपस्थित केले जातील मात्र एकूण आत्ताची जी काही परिस्थिती आहे आपल्याच माध्यमातून आम्हालाही कळतं आहे संपूर्ण राज्याला कळते आणि राज्यातले शेतकरी ही परिस्थिती प्रत्यक्ष भोगत आहेत ज्या काही बातम्या येत आहेत ही आता गेल्या आठवड्यात टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली बातमी आहे त्याच्यात त्यांनी म्हटलं की साधारणतः सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही त्यांच्यापुरतं ठीक आहे कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं माझ्या कानावर हो आहे मात्र शेतकऱ्याची हालत गंभीर आहे आजसुद्धा अजूनही पावसाने ओढ दिलेली आहे पाऊस म्हणाव तसा सुरू झालेला नाही आहे महाराष्ट्रात अनेक तालुक्यांमध्ये अनेक गावात टँकरने टँकरनी पाणीपुरवठा करावा लागतोय त्याबद्दल यांना कुठेही संवेदना नाही एकूण जर का पाहिलं तर ताई म्हणजे जवळपास सव्वा सहा हजार आत्महत्या ह्या गेल्या दोन एक वर्षात झालेल्या आहेत म्हणजे पुन्हा ढोबळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज नऊ शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत विदर्भातील शेतकरी असो मराठवाड्यातील शेतकरी असो यांचा वाली कोणी राहिलेला नाही आहे जर का आपण बघितलं तर त्याने यांनी ज्या काही घोषणा केल्या मी मुद्दा म्हणून आकडेवारीच घेऊन आलेलो आहे साधारणतः दहा हजार दहा हजार बावीस कोटीची नुकसान भरपाई देणं बाकी यांनी किती जरी आवडला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात कि अजूनही पैसे येणं बाकी आहे साधारणतः गेल्या एक जानेवारीपासून आतापर्यंत एक हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत ही एकूण जर का परिस्थिती पाहिली पीक विम्याचे पैसे नीट मिळत नाही आहेत आजच मला माहिती मिळाली नाही ते दुसरं तुम्ही दिलं ना एका रुपयात पीक विमा नाही ते द्या ना खालचं हां एका रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती पण शेतकऱ्याच्या खात्यात केवळ सत्तर रुपये रुपये काही काही ठिकाणी जमा झालेले आहेत अशी म्हणजे सगळे चित्रविचित्र ह्या गोष्टी चाललेल्या आहेत म्हणून मला आमची मु मुख्य मागणी उद्याच्या अधिवेशनात ही राहणार आहे की तुमचं आता डबल इंजिन सरकार आलेलं आहे त्यांच्या सुदैवाने शेपटावरती निभावलं आणि कसंबसं एन डी एचं सरकार हे दुर्दैवाने आपल्या देशात परत आलेलं आहे त्यांच्या लेखी असलेली महाशक्ती पुन्हा एकदा तिकडे विराजमान झालेली आहे तर या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची ती मी माफ केली होती मुक्त केलं होतं तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण या तुमच्या थापा आता था खूप झाल्या नुसत्या घोषणासुद्धा आता खूप झाल्या अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे तर तत्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा कारण नाहीतर आपल्याला हेही माहिती आहे आम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकारमध्ये होतो त्यावेळेला त्यांनीसुद्धा एक कर्जमुक्तीची घोषणा केली होती जी अद्याप चालू आहे पूर्णच झाली नाही आम्ही जी केली होती ती योजना कर्जमुक्तीची तर पूर्ण केलीच दुर्दैवाने करोनाचं संकट आलं त्या काळामुळे पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी जे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला द्यायची होती ती आम्ही देऊ शकलो नव्हतो कारण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं पण तीही रक्कम याने अडवून ठेवलेली आहे तर नुसत्या घोषणा करू नका तुम्ही जर अंमलबजावणी करणार असाल तर माझं म्हणणं की पहिली अंमलबजावणी करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा कारण आता या सगळ्या गोष्टी होणार जसं आता आजच एक बातमी आली की एका कंत्राटदाराने शेतकऱ्यावरतीच बंदूक रोखली पण तक्रार करायची कोणाकडे कारण मंत्र्यांना इतर कामं बरीच आहेत इतर कामं बरीच आहेत त्यांना या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे आणि असे हे सगळे मंत्रिमंडळात असलेले चेहरे बघितल्यानंतर जनतेचा वाली कोण आहे जनतेचा वाली कोणी राहिलेला नाही आहे आणि म्हणून माझी आणखीन एक मागणी अशी आहे की आता मी असं ऐकलं की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बेणा ही एक योजना आहे तसं हे सरकार लाडकी बहिणी काहीतरी योजना आणते माझं म्हणणं जरूर आणा लाडकी बहीण योजना आणा पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका लाडका भाऊ म्हणून पण आणा लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांनासुद्धा मदत करा कारण एकूणच एवढी वाईट परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राच्या नशिबात कधी आली नव्हती मग अशी जी आपण एक मुद्दा सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आणून दिला की सध्या पोलीस भरती सुरू आहे पोलीस भरतीसाठी साडेसतरा हजार जागा असताना जवळपास सतरा लाखाच्याही वरती तरुणांनी अर्ज केलेले आहेत अर्ज केले तर केलेत मात्र त्यांना ज्या काही सोयीसुविधा राहण्यासाठी कारण गावागावातनं तरुण येत आहेत माझ्या देशाचं माझ्या राज्याचं राज्यातल्या कायद्या आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी म्हणून माता भगिनींचं रक्षण करण्यासाठी म्हणून जे तरुण पोलिसात भरती होऊ इच्छितात त्यांना सोयीसुविधा पण बऱ्याच ठिकाणी दिल्या गेलेल्या नाही आहेत अनेक ठिकाणी जसं जोगेश्वरी येथे ब्रिज खाली ही मुलं झोपतायत काही ठिकाणी झाडाखाली झोपतायत कसलीही काही सुविधा नाही आहे तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तर बेकारी वाढत चाललेली आहे आणि त्यांना कुठेतरी दिलासा जर देणार असेल तर तुमचं डबल इंजिन सरकार मी पुन्हा पुन्हा म्हणतो आहे कारण त्याचे बऱ्याच वाफा तुम्ही आत्तापर्यंत सोडलेल्या आहेत तर ह्या गळती सरकारने डबल इंजिन त्यांचं जे देश केंद्रात बसलेले त्यांची मदत घेऊन एकतर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे दुसरी गोष्ट लाडकी बहीण जर का योजना तुम्ही आणत असाल तिचं आम्ही स्वागत करतो आहोत पण लाडका भाऊसुद्धा योजना आणा आणि त्यांनासुद्धा जसं तुम्ही माझ्या माता भगिनीनं लाभ देणार आहात तसं माझ्या भावांना पण द्या तुम्ही भेदभाव करू नका कारण महिला आपल्या आता तो काळ गेला जुना काळ गेला आता महिलासुद्धा कर्तृत्ववान झालेल्या आहेत सक्षम झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा जसे करता पुरुष असतो तशा अनेक घरात करती महिला सुद्धा असते तर महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता ह्या योजना दोघांसाठी तुम्ही आणा अशा अनेक काही गोष्टी आहेत आतापर्यंत मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल जे काही आश्वासन दिलं होतं चंद्रकांत आणि आज मला चॉकलेट देऊन गेले ते तशीच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं जे पोकळी ठरलं हे आता योजनेची चॉकलेट देऊ नका कारण लोकांची सहनशक्ती आता जवळपास संपलेली आहे कालच्या लोकसभेच्या निकालातून त्यांना जरी कळलं नसेल तरी आम्हाला कळलेलं आहे जनता आता भोडी राहिलेली नाही आहे की कोणी यावं आणि गाजर दाखवून आपलं काम करून घ्यायचं तर ह्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत तर ही योजना आणणार असाल तर त्याची अंमलबजावणी उद्या जर का काही घोषणा करणार असाल जर कर्जमुक्ती करणार असाल लाडका बहीण लाडकी लाडकी बहीण लाडका भाऊ हां दुसरं लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणल्यानंतर कृपा करून त्याची अंमलबजावणी सुधीर मुनगट्टीनवारांकडे देऊ नका कारण त्यांचं चंद्रपूरमधलं जे काही एक भयानक हिंडकस भाषण होतं ते ब ऐकल्यानंतर अंगावरती असा शहारा येतो की असे मंत्री आपल्या राज्यात मंत्रिपदावर राहू शकतात माता भगिनींना शिवीगाळ करणारे मंत्री मंत्रिमंडळात राहू शकतात माता भगिनींवरती अत्याचार करणाऱ्याचे आरोप ज्यांच्यावर आहेत अशीसुद्धा मंत्री राहू शकतात तर अशा मंत्र्यांकडे त्याची यो आणि आता दोन तीनच महिने राहिलेत म्हणा पण अशा व्यक्तींकडे याची अंमलबजावणीची जबाबदारी देऊ नका हीच एक माझं सांगणं आहे दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत जस त्या मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये येतील त्याच्याप्रमाणेच सांगेल ते जे नरेटिव्ह नरेटिव्ह हा शब्द आणला ना तो हाच नरेटिव्ह आहे नरेटिव एक नरेटिव तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्या काळामध्ये करोना होता एकाच बाबतीमध्ये जेव्हा आम्हाला पेपरफुटीची शंका आली तेव्हा ते आम्ही ताबडतोब ऑनलाईनचा तो विषय होता आम्ही रद्द करून परत परीक्षा घेतली होती पण त्यानंतर परीक्षा कोणत्या झाल्या की याच्यात पेपर फुटले तर हे खोट म्हणतात ते यालाच म्हणतात फडणवीस आता लिफ्टमधला लिफ्टमध्ये लिफ्ट मध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं ना, ना करते प्यार त्यांचा पाठोळ्यांशी काही संबंध नाही नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती आणि म्हटलं तर असं म्हणा मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला का नसतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात त्याच्यामुळे तुम्ही चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टवरच करू पुणे विद्येचं माहेरद्वारे आहे मात्र गेल्या काही दिवसांमध्ये ड्रग्जचं प्रमाण एवढं वाढलं आहे पुण्यामध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल यावर कोणतेही उपाय केले जात नाही आहे पूर्ण राज्यातून मुलं शिकण्यासाठी फक्त येतात आणि खूप चुकीच्या पद्धतीने हे जाते आहे कारण का पोप आणि ड्रग्स ही संस्कृती आता पुण्यात सुरू झाली आहे ह्याच्या मुळापाशी जावं लागेल आणि तोही मुद्दा अधिवेशनात आम्ही जोरात उठवणार आहोत पुण्यामध्ये त्याबद्दल आंदोलन तर आम्ही करतोच परंतु सरकार एका सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे त्या धुंदीतनं त्यांना खाली आणावं लागेल कारण महाराष्ट्र पूर्ण नासवण्याचं काम होतं हे ड्रग्ज येतात कुठून मध्ये मध्ये ज्या बातम्या येतात त्या कुठल्या तरी गुजरातच्या एका एकाच पोर्टवरती ही हे ड्रग्ज सापडले जातात माझ्या कानावर असं आलं आहे त्याची सत्यता अजून पटून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने आहेत तिथून याचा काही सोर्स आहे का मग याच्यासाठी उद्योगमंत्री काय करत आहेत का त्यांचे वेगळे काही उद्योग सुरू आहेत तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करत आहे का ह्यांचे कारभ जे काही कारभारी आहेत अधिकारी आहेत ते तिकडे पाहतायत का अशा अनेक गोष्टी आहेत पण हे जे काय ड्रग्जचं प्रकरण आहे मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी कारण ही महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी ग गोष्ट आहे ड्रग्ज त्याच्यामध्ये केवळ आम्ही सत्ता पक्ष आणि प्रतिपक्ष असं न करता सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय खणून काढला पाहिजे मग त्यांचे कोणी सगळे हो सोयरे असतील कोणाचे सगळे हो सोयरे असू द्या मध्ये त्या एक ते नाव कुठलं गाठ गाजलं होतं ललित पाटील ललित पाटील पुढे काय झालं पुढे काय झालं का खरं खोटं आलं पाहिजे बाहेर तर त्याच्याबद्दल सुद्धा साहजिकाचा आम्ही या अधिवेशनात पाठपुरावा करू पण हा सुद्धा केवळ आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्जचं वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तर नकोय ह्याच्या मुळापर्यंत जा आणि मुळ खडून काढा लीक झाले त्यामध्ये महाराष्ट्रात जर पाहिलं तर अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याला बळी पडलेले आहेत दलालांचं मोठं व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळ्यात मोठी कोणाची आहे व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळी इंडस्ट्रीज मी म्हणतो त्याला सगळ्यात मोठी कोणाची आहे होना चाहिए एक चारी होना चारी चारी बिल्कुल होनी चाहिए एक्शन आणि असे अधिकारी जागेवर राहता कामा कामाले जे जे कर्तव्य करता कसूर करतात त्यांना निलंबित केलं गेलच पाहिजे मी तर म्हणित सेवामुक्त केलं पाहिजे पुना चार्जमध्ये में ना वही वही तो मैंने बात कही और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज शायद आप भी थे चंपे दिन गवां तो आप भी थे तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास ये जानकारी पहले आती है हमें और सारे काम है तो और सारे काम कौन से काम आप कर रहे नमक बजट मदीन काम बुनने के लिए नमक बजट मदीन का� हे म्हणून म्हटलं संकल्प आहे गाजर दाखवा आणि पुढे चला पण आता ते चालणार नाही उद्या एकूणच्या थकबाकी येण्याची होती ना हा अनिल परवांची सूचना चांगली आहे की मी तर म्हणेन उद्या काही घोषणा करण्याच्या आधी आजपर्यंत या लोकांनी ज्या काही घोषणा केल्या त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती झाली याची एक श्वेतपत्रिका काढा आणि मला खात्री आहे की ती श्वेतपत्रिका नुसता कोरा कागद असेल मैंने जैसे कहा जैसे की मध्य प्रदेश में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना तो मैं कह रहा कि आप भेद क्यों कर रहे मेरा लाडला भाई भी करो ना लाडला भाई भी करो लाडली बहना भी करो लाडली बहना का हम तो स्वागत करते हैं करते हैं स्वागत करते हैं लेकिन हमारे कई सारे भाई बिना काम के रस्ते पर भटक रहे हैं वो क्या करेंगे तो लाडली बहना के साथ साथ लाडला भाई भी लाइए आपकी महाशक्ति वहां से फिर से दुर्भाग्य देश का विराजमान हुई है तो ले लो उनकी सहायता और लाडला भाई भी योजना लाइए ठीक है नाही आज आज मला जी माहिती मिळाली की दुधाची भुकटी सुद्धा ही जवळपास इम्पोर्ट ड्युटी कमी किंवा माफ करून आयात केली जाते त्याच्यानंतर दुधाची भुकटी पावडर दुधा दूध पावडर ही आयात केली जाते मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण ती भुकटी ही आपल्या कुपोषित बालकांना मोफत वाटण्याची एक योजना आणली होती आता ती आयात करावी लागते आणि इथे तर दुधाचे भाव म्हणजे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पोटावरती पाय हा जसं कांदा उत्पादकांना तुम्ही निर्यातबंदी केली तसं या शेतकऱ्यांचं दूध किंवा दुधाची पावडर याची काही हे न करता तुम्ही त्यांना आयात शुल्क कमी किंवा रद्द करून ते आता कन्फर्म करतो मी आहे आया ती आयातीची परवानगी दिली जाते त्याच्यानंतर सूर्यफुल आणि मोहरीचं पण जवळपास तीन लाख टन तेल हे आ, को आयात शुल्क न घेत लावता हे आपण आणतोय मग हेही शेतकरी मेले मग एक शे सरकार आहे कोणाचं एक तर तुम्ही नुसत्या घोषणा करताय शेतकऱ्यांना कुठे मदत मिळत नाही आहे विम्याचे पैसे मिळत नाही आहेत आता परवाकडे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी स प्रशासनाला आदेश दिले पाच दिवसात नुकसान भरपाई करा कोण करणार पैसे देत आहे कोणालाच नाही उलट पीक विम्याचं सुद्धा मी सांगितलं ना ते होत आम ना पुढे गेला कागद त्याच्यात दलालाचे फोन येतात त्यांना पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी हे सगळं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर खणून काढणार एक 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 मिनिट नहीं मैंने कहा ना की ये तो लिकेज सरकार आहे ऊपर बी और नीचे राम मंदिर राम लल्ला जहाँ इन्होंने विराजमान विराज किया वहाँ वहाँ के जो संत है उन्होंने कहा लीकेज जाए, तो इनकी सरकार तो लीकेज की सरकार है और ये कारोबार नहीं संभाल सकते मंदिर नहीं बांध सकते ठीक से कारोबार नहीं संभाल सकते क्यों हम उनको वोट करें हमने देखा था कि बिहार में पहल की यही तो तो मांग, मांग मांग कहता हूँ की पिछले अधिवेशन के कार्यकाल में इन्होंने एक आ, कुछ तो उत्तर लाया था तो हमने तो उनका समर्थन उनको किया था तो आज भी मेरी मैं चाहता हूं कि ओबीसी है मराठा है जिन्होंने छत्रपति शिवाजी महाराज जी की शपथ ली है वो इसके ऊपर एक उत्तर निकालें हम करव, करव, सर्व, सर्व सर्व तोडगा काढावा आम्ही सोबत आहोत याकडे कसं पाहायचं म्हणजे मिळालंच पाहिजे मराठी माणसाला मराठी माणसाने रक्त सांडून मिळवलेली मुंबई त्याची हक्काची राजधानी आहे आणि ह्या मुंबईमध्ये हे यांच्याकडे मोठे मोठे बिल्डर आहेत यांचे पालकमंत्री सुद्धा बिल्डर आहेत त्याने सुरू करावा लोढा टॉवर मध्ये पन्नास टक्के मराठी माणसांना द्या कार्पोरेशन मे आपण बैठते आप तो आपके टॉवर मे दे दो ना फिफ्टी प्रतिशत फिफ्टी पर्सेंट मराठी लोक रेगे तर द्या कारण हे केलं नाही तर आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे मराठीमध्ये केले ना, ना, केले ना। आता गिरणी कामगारांना सुद्धा घरं देण्यासाठी आम्ही आग्रही होतो काही वेळेला केला आजही आमचा आग्रह आहे पण आमचं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं नसतं तर आम्ही मराठी माणसाला मुंबईमध्ये पन्नास टक्के घर प्रत्येकाला कंपल्सरी केलंच असतं आणि या पुढे सरकार आलं होती सुद्धा आम्ही करूच समाजवादी पार्टी आपका हिस्सा वो मांग कर रहे की कि प्रतिशत आरक्षण जो महाविकास आघाड़ी सरकार ने दिया था वो हमारी मांग मान ली जाए तो ही आगे जाकर आपके साथ काम कर पाएंगे या वो की बात है। पहले प्रधानमंत्री जी क्या करना चाहते हैं, क्या करेंगे चंद्रा बाबू ने जो की है बात क्या उनका समर्थन मोदी जी कर रहे हैं क्या नीतीश जी का कर रहे हैं क्या तो वो ऊपर वाले क्या करते हैं, वो देखेंगे उद्धवजी उद्धवजी संजय विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर सामोरं जाणं माझं पहिलं मत असं आहे तो प्रश्न उत्तर घेतो आणि लोकसभेला उद्धव ठाकरे यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्राने पाहिलेलं बरोबर आहे पहिल्या प्रथम महायुती मध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या कारण ते एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत तुमच्यामुळे आम्ही आणलो पडलो त्यांच्या त्यांच्या तो चेहरा येऊ द्या आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमचा महाविकास आघाडीचा चेहरा हा माझा महाराष्ट्र आहे त्याच्यामुळे पहिलं मी प मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो वाजले वाजवले ना बारा आता जाऊ द्या ना घरी तर आता त्यांच्याकडनं अपयशाचा धरी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्ही करू श

पळकुट्याना पळकुटा पुरस्कार आणि त्याच्यानंतर हे त्यांच्या हक्काचे जे कर्तृत्वाचे पुरस्कार आहेत ते आमचं महाविकास आघाडीचं सरकारनंतर आम्ही जरूर त्यांचा आदर मानतो हो ना कारण अकरा जागा आहेत आम्ही तिन्ही पक्ष शिवसेनेचा एक येऊ शकतो एन सी जर नीट गणित पडलं तर चा एक शकतो आणि काँग्रेसचा एक येतोय त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिन्ही पक्ष जर का आपापली मतं आमची तर ठाम आहेतच आणि वरची कॅल्क्युलेशन ही काही सांगण्याची नसतात त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचा तिन्ही पक्षांचा एक एक आमदार येऊ शकतो जयंत पाटील जर का एन सी पी त्यांना त्यांच्याकडनं देत असेल तर जयंत पाटील पण निवडून येऊ शकतात शिवसेनेचं एक येऊन येऊ शकतो आणि काँग्रेस एक येऊ शकतो ते ते आता ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी आता उघड करून सांगितल्या तर निवडणूक कशी लढू मी सगळ्या म्हणून मी सांगितलं की गणित आमचं पक्का आहे अकरा जागांमध्ये एक काँग्रेसचा तर येतोच एक शिवसेनेचा येतो आणि एक राष्ट्रवादीचा पण येतो हा आता बिनविरोध आता आम्ही लढतोय आणि अकराची जेव्हा आम्ही तीन एकेकाची खात्री घेतोय त्यावेळेला सा साहजिकच आहे त्यांची मतं कशी सांभाळायची आहेत त्यांच्यासमोर प्रश्न आहे कारण सगळे आता या लोकसभा निवडणुकीनंतर हालचाली बऱ्याच सुरू झालेल्या ठीक आहे एक येत नाही एक एक हा म्हणून मी म्हटलं ना की येता येते विधान परिषदेची जी निवडणूक आहे जर निवडणूक झाली तर गमतीशीर होणार आहे पेढे पेढे हे गुप्तपणाने कोण कोड़ कोणाला भरवत आहे ते तुम्हाला कळेल ठीक आहे ठीक आहे चला नाही पक्षाचं असेल पक्षाचं असेल आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आजपासून ह्या महायुतीच्या किंवा महागळती सरकारच्या निरोपाच्या अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे आपण सर्वजण त्यांना पवार असे म्हणाले होते आए, की जे आमदार त्यांचे सोडून गेलेले आहेत जिथे सहकार्याची भूमिका असेल अशांना परत देण्यासंदर्भात विचार होईल पक्षात चर्चा होईल ज्यांची आवश्यकता आहे पण तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे मी काय करणार नाही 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 पवार साहेबांनी त्यांच्या पक्षांतर्गत त्यांच्या पक्षाचा विचार मांडला आहे माझ्या पक्षाचा मला मी मांडलेला आहे आणि या पुढे सुद्धा मांडले चला सगळ्यांना धन्यवाद हा जय हिंद जय महाराष्ट्र चला चला थँक्यू हा जय महाराष्ट्र